दोन दिवसापूर्वी विरार पूर्व मनवेलपाडा या परिसरामध्ये एका महिलेला एका परप्रांतीयाकडून बेदम मारहाण करण्यात आली. एका मराठी महिलेला अशा प्रकारे बेदम मारहाण करण्यात आली, ते देखील तिच्या घरासमोर. या संपूर्ण गोष्टीचा निषेध करत शिवसैनिकांनी पुढाकार घेऊन शिवसेनेतील पदाधिकारी कार्यांनी या महिलेची मदत करत विरार पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दाखल केली. यामध्ये या व्यक्तीला अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्याचा जामीन मंजूर झाला. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता महिलेच्या पाठीशी शिवसेना ठामपणे उभ-, उभी आहे. यामध्ये शिवसेनेने तिच्या घरी जाऊन भेट देत यावर आपला शिक्कामोर्तब देखील केलाय. यापुढे जर परप्रांतीयांकडून अशी छळवणूक मराठी माणसाची होत असेल तर शिवसेना गप्प बसणार नाही, असं देखील वक्तव्य त्यांनी व्यक्त केलेलं आहे. जाणून घेऊया त्यांच्यावर काय म्हणणं आहे. ते तसेच देखील अशा महिलेला कशा प्रकारे बेदम मारहाण केली आहे त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील झाला. यानंतर, अ, महाराष्ट्रातील विविध भागातून या संपूर्ण घटनेचा निषेध करण्यात आला आणि आता याचा निषेध करत शिवसेनेने महिलेची मदत केली आहे. पाहूया यावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे.
काय सांगाल दादा, हे काय प्रकार आहे?
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अ, मागील दोन दिवसापूर्वी आमच्या ताई धुरीताई यांचे आपल्या मनवेलपाड्यात राहतात. त्यांचा एक प्रकार घडला होता मारामारीचा आणि त्या बिचाऱ्या महिला एकटा असल्यामुळे त्या त्याच्या आईवर या ठिकाणी राहतात आणि त्यांच्यावर एक प्रकार घडला होता ज्याचे पुन्हा दाखल झाला पोलीस स्टेशनमध्ये आणि कायद्याने पोलिसांची कारवाई काही केलेली आहे. पण आज त्या महिलेच्या मनामध्ये, या ताईच्या मनामध्ये एक भीती होती की उद्या आम्ही या ठिकाणी एकटे राहतोय, आम्हाला कुठं त्रास होईल, काही गोष्टी या ठिकाणी घडू शकते. पण त्यांनी मला स्वतः संपर्क साधला होता की आम्ही एकटे आहोत आणि आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. तर आज शिवसेना म्हणून, तसंच सकल मराठा समाजाचे उपाध्यक्ष म्हणून, शिवसेना विरार शहर म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक आलेलो आहोत आणि त्यांना सहकार्य करायचं या ठिकाणी आम्ही शब्द दिलेला आहे की जर कुठलाही प्रकार या आपल्या मराठी भगिनीबरोबर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर शिवसेनेबरोबर गाठ आणि माझ्याबरोबर गाठ आहे. कारण की कुठल्याही महिलेवरती अन्याय अत्याचार होणार असेल आणि त्या ठिकाणी आम्ही जर गप्प बसलो तर आम्ही शंड असणार. त्यामुळे कुठल्याही महिला, मग कुठल्याही मी या विरार शहरातील सर्व महिला सांगतो, मराठी महिलांना सांगून ठेवतो की मराठी माणूस असेल आपला इथे एकटा राहतोय आणि त्यांना कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर ती गाठ उद्याच्या दोन शिवसेनेबरोबर आहे. त्यामुळे कुठल्याही महिलेला आज जसा प्रकार घडलाय तसा पुन्हा होणार नाही. मला तर नक्कीच खात्री आहे पोलिसांनी त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे. पण तरीसुद्धा जर पुन्हा जास्त प्रकार कोणी जर त्याच्यावर केला आणि कुठल्याही ठिकाणी सर्व महिलांना तुम्हाला सोसायटीवाल्यांना सांगून ठेवतो, कोणी जर या ठिकाणी कुठलाही अपप्रकार करण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना आपल्या मागे खंबीरपणे उभी आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. ग्वाही देत आहे. जय महाराष्ट्र.